आमरण उपोषणावर बसलेला मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय नाजूक असल्याची बाब समोर आली आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस असून अन्न पाण्याचा त्याग आणि औषधोपचारालाही मनाई करणाऱ्या मनोज जरांगे यांना अशक्तपणामुळे ग्लानी आली. त्यानंतर महंतांनी आग्रहाने जरांगेंना पाणी पाजले, पण जरांगेंची प्रकृती चिंताजनक असून त्यामुळे कार्यकर्ते चिंतेत आहेत. जरांगेंच्या आंदोलनस्थळी मोठी गर्दी जमली आहे. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज जरांगे यांच्या उपोषणस्थळी दाखल झाले. तब्येत खालावली असल्याने मनोज जरांगे यांना आज पाणी पिण्यासाठी जोरदार आग्रह करण्यात आला. त्यांना अशक्तपणामुळे ग्लानी आली. यावेळी सहकारी आणि नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी आग्रह करत जरांगेंना पाणी पाजले. जरांगे यांनी एक ग्लास पाणी घेतले. आंदोलक, सहकारी मित्र आणि महंत शिवाजी महाराज यांच्या आग्रहानंतर त्यांनी पाणी घेतले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.